डोंबिवलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हाप्रमुख दिपेश मात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना नेते आमदार अनिल परब यांच्या अध्यक्षतेखाली येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला निवडणुकीची तयारी आणि पुढील रणनीती आखण्यासाठी तसेच पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सदर मेळावा आयोजित करण्यात आला होता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून वरिष्ठ पातळीवर काही निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपल्याला माहित आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका त्यांची तयारी त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी माहिती अपेक्षित आहे ती त्यांना देण्यासाठी मी मनसे आणि ठाकरे गटाच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांना वाटता याच्या बाबतीत मी सकाळी सविस्तर पत्रकारांशी बोललोय माझी पत्रकार परिषद जो अपघात झालेला आहे त्या पद्धतीने दोनशे मध्ये प्रवासी होते हे दुर्दैवी आहे आता याच्यात अजूनही नक्की काय झालंय ते सगळं कळायच्या अगोदर कुठली प्रतिक्रिया देणं बरोबर नाही परंतु दुर्दैवी अपघात आहे मृतात्म्यांना श्रद्धांजली आहे पक्षातर्फे आणि दुर्दैवी याच्यापेक्षा दुसरा काही शब्द नाही आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळे सज्ज झाले मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले तुम्ही देखील या ठिकाणी बैठक या ठिकाणी गेल्या आणि अनेक पक्षाचे पक्ष प्रवेश देखील या ठिकाणी गेले होते निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह असतो आणि तो उत्साह आज इकडे देखील दिसतोय आता निवडणुकांचे वेगवेगळे टप्पे असतात आता सध्या आम्ही पहिल्या हो टप्प्यावर आहोत हळूहळू पुढच्या टप्प्यांकडे आम्ही सरकू त्या बाबतीत